काय झालं?
हे बघा मित्रांनो, दुधाच्या शेळ्या.
त्या म्हशी द्या.
बरोबर. हे बघा मित्रांनो, क्वालिटी दुधाची बघा. या अशा शेळ्या दूध काढता मित्रांनो. या बघा, हे बघा मित्रांनो, ही बघा क्वालिटी बघा, बघा ही क्वालिटी
बघा ते
बघा मित्रांनो. काठेवाडी शेळींमध्ये जे म्हशीसारखं माप म्हटलं जातं ते माप मित्रांनो या शेळींना म्हटलं जातं. एकदम फुल साईज, डबल हड्डी आणि फुल माप आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकतात जबरदस्त हाईट, लेंथ, सगळ्या गोष्टी आणि फुल तोलावरच्या शेळ्या मित्रांनो तुम्हाला बघायला भेटेल.
बघा क्वालिटी वान.
संतोष अण्णा यांची ही नवीन काठेवाडी शेळींची गाडी आलेली आहे मित्रांनो. तुम्ही बघा माप, याला म्हटलं जातं म्हशीचं माप. जबरदस्त क्वालिटी मित्रांनो. ही तोलावरती शेळी आहे, अजून जणायला घेईल 2-4 दिवस घेईल फक्त, पण शेळीचं माप बघा तुम्ही, बघा कास जबरदस्त मित्रांनो, एक नंबर क्वालिटी.
अजून अजून सुटाची शेळी.
अजून लय सुटायची मित्रांनो, बघू शकता तुम्ही केवढी दिली शेळी एकदम बघा, एवढी अजून लागायची मित्रांनो. कमीत कमी अजून 2-4 दिवस घेईल ती, जबरदस्त लागेल, खतरनाक क्वालिटी मित्रांनो. त्याच्यानंतर पुढची बघू द्या, ही बघा, ही पण सेम, ही बघा मित्रांनो, ही पण तशीच लागेल मित्रांनो, जशी ती लागली ती ही पण तशी लागेल.
हे बघा,
त्याच्यानंतर इकडे तुम्ही बघू शकता ह्या संपूर्ण मित्रांनो पक्क्या गाभणी आणि तोलावरच्या संपूर्ण, म्हणजे बाकी या 2-4 दिवसात जाणार आहे, बाकी 8 दिवसात, बाकी महिन्याच्या आत संपूर्ण शेळ्या जणतील असं मित्रांनो तुम्हाला हे माप बघायला भेटतं. एक नंबर क्वालिटी जबरदस्त मित्रांनो. दावणीमध्ये तरी लक्षात येणार नाही, पण ज्या वेळेस ही तुम्हाला सोडून सोडून दाखवेल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की खतरनाक क्वालिटी बघायला भेटेल. थोडं मला काशी दाखवा, म्हणजे एक समजून येईल लोकांना पक्क्या गाभणी असं असं दिसतं जे.
त्यावेळेस सोडून दाखवू ना त्यावेळेस,
हो तसं दाखवशाल का? ठीक आहे. त्या अगोदर मित्रांनो माप बघा, पुढून चेहरा पट्टी वगैरे तो दाबल्या गेल्या त्या दावणी, बरोबर दावणीमध्ये दाबल्या गेल्या त्या.
कारण त्या दाबणे त्याच्यामुळे त्या दाबल्या गेल्या, असं गिऱ्हाईकांना पाहिजे तसं दिसत नाही ते.
तर मित्रांनो ए पासून झेड पर्यंत क्वालिटी तुम्ही बघू शकतात, पक्क्या पुरा गाभणी, जबरदस्त क्वालिटी. बाकी याच्यामध्ये पाठी आहेत पहिल्या दुसऱ्या त्याच्यात तुम्हाला बघायला भेटतील. आणि जे फुल साईज माप आहे मित्रांनो हे तुम्हाला तिसऱ्या वेतामध्ये बघायला भेटेल, एक नंबर क्वालिटी. ह्या बघा चेहरा पट्टी सगळ्या गोष्टी बघू शकता तुम्ही, हाईट लेंथ सगळ्या गोष्टी तुम्हाला सोडून दाखवतो. सोडा बरं शेठ, आणा जोडा जोडा. बघा मित्रांनो क्वालिटी,
बघा काय दादा पाडल्या गरीबाच्या चालू गाडी उतरा.
क्या बात आहे मित्रांनो. चालू गाडी उतरली, गरीबाच्या म्हशी म्हटलं आता मित्रांनो या शेळींना, नाही तर गावरानी शेळीला गरीबाची गाय म्हटली जाते, पण मित्रांनो ही ओरिजिनल गरीबाची जाफराबादी म्हैस आहे मित्रांनो, गुजरातची. आणि सगळ्यात अगोदर कुठली जंगलची खरेदी आपली ही?
भावनगर.
भावनगर जंगलची मित्रांनो, दुधासाठी प्रसिद्ध जंगल भावनगर, भावनगर जंगलची मित्रांनो ही खरेदी यांच्यावाली, ओरिजिनल जाफरा जिथून येते असते त्या जंगलची खरेदी मित्रांनो. बघा
त्या क्वालिटीवर ना समजून घ्यायचं की भावनगर जंगलचा माल आहे बा.
बरोबर बरोबर.
ही क्वालिटी फक्त भावनगरला मिळेल तुम्हाला.
हे बघा मित्रांनो माप बघा कशा म्हशी आणि माप आहे मित्रांनो, ओरिजिनल जातीच्या मित्रांनो अशा शेळ्या देत असतात दिवसाला 4 लिटर, 4.5 लिटर, एका टायमाला 2 बिंदास काढायचं मित्रांनो. अशा शेळींपासून कुठल्याही शेळ्यांनी देत अशा क्वालिटीच्या शेळ्या मित्रांनो तेवढं दूध काढत असतात. बघा तुम्ही माप बघा ना, बघितलं लगेच समजेल तुम्हाला. हो, आता बघा हा एक जोडा काढला परत अजून मित्रांनो. हा पण ज्यावेळेस तोलावर येईल एकदम फुल, हा पण तसाच लागेल. तिकडची शेळी तुम्ही बघू शकता एकदम अजून तिला लागायला टाईम आहे मित्रांनो, जबरदस्त लागेल ती अजून, म्हणजे महिना महिना घेतील या दोघी शेळ्या, पण फुल माप करेल मित्रांनो आपण. बघा हाईट कुठं चालली बघा. आता सागर भाऊची हाईट जवळपास 6 फूटच्या आसपास सागर भाऊची हाईट आहे, खूप हाईट आहे सागर भाऊची. तर ती हाईट बघा कुठं चालली, जबरदस्त हाईट बघा. बघा मित्रांनो क्वालिटी, चमक, शायनिंग, रुबाब मित्रांनो शेळींचा. माप बघा, एक नंबर माप मित्रांनो. मित्रांनो गावरानी शेळ्या 2 जरी बसवल्या तरी एवढं माप होणार नाही, एवढं माप आहे मित्रांनो शेळींचं. मला माहिती नाही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून कशी दिसते, पण समोर आल्यावर समजतं की माप आहे. आणि ज्या वेळेस लोक समोर खरेदीला येत असतात त्यावेळेस मग ते किंमत पण लावत असतात. आणि बरेच जण आपण युट्यूबमध्ये बघत असतो म्हणतो की किंमत जास्त झाली असं, पण मित्रांनो ज्यावेळेस जे लोक समोर येतात त्यांना समजतं की आपण काय क्वालिटी घेऊन चाललोय आणि काय किंमत लावून चाललोय. हे बघा, बघा क्वालिटी फुल मित्रांनो. गाबणी चालू गाडीचा माल आहे, 2 दिवस आराम जर केला ना मग अजून शेळ्या बघायच्या हे एक नंबर क्वालिटीच्या. बघा वस्तू, हो सोडा ना, बघा क्वालिटी एक नंबर. पूर्ण दावणमधून मित्रांनो तुम्हाला सोडून सोडून दाखवेल. बघा या हा पण जोडा बघा,
8-10 दिवस.
हा या जवळच्या बघू शकता मित्रांनो. अजून 8 दिवसात लय लागायची मित्रांनो शेळी. आता हे कसं असतं, थकव्यामुळे बऱ्याचदा जी कास आहे ही कास जिरावून घेत असते. ज्यावेळेस थकवा तिथं कमी होतो त्यावेळेस मित्रांनो परत कास सोडत असते शेळी. बघा माप, कास बघा एकदम साफसुथरी, एक सारखी कास आहे मित्रांनो. बघा कास बघा मित्रांनो, एकदम एक सारखी एकदम साफसुथरी कास आहे. ही पण बघा, हिला लागायची मित्रांनो अजून इकडची पण, कासावर समजतो अंदाजा. बघा जोडा एक नंबर. बघा चाल, अजून चालता येणार नाही 8 दिवसात त्यांना. हा बघा हा जोडा पण मित्रांनो, हे फक्त दुसऱ्या वेताच्या दोघी शेळ्या आहेत. तुम्हाला कासेवर अंदाजा लागून दिल यांचावाला.
ताकद, क्वालिटी.
हे बघा कास बघा मित्रांनो, कास बघा. हो तोलावरची, फुल तोलावरची मित्रांनो. ही बघा, हिला अजून टाइम आहे थोडासा, पण पहिल्या झोप्यामध्ये जी बघू शकता तुम्ही, पहिल्या झोप्यामध्ये मित्रांनो माप बघा कसं केलंय. जेवढी उशिरा तुम्ही शेळी लावता, पाट जेव्हा असते पाट, तेव्हा जेवढी उशिरा लावली तेवढी मित्रांनो माप एक नंबर मोठं बनत असतं. जसं तुम्ही बघू शकता. हे बघा माप हे बघा,
व्हायरल.
हे बघा मित्रांनो माप, क्या बात आहे मित्रांनो. शेळी अजून थकव्यामध्ये असून सुद्धा मित्रांनो एवढे जबरदस्त दुसऱ्या दिवसामध्ये एक नंबर माप आणलं यांना, जबरदस्त क्वालिटी आणलेली मित्रांनो.
या घरच्या शेळ्या दुसऱ्यामध्ये, दुसऱ्या तिसऱ्या
बरोबर. हे बघा, क्या बात आहे मित्रांनो. गाडी ही जवळपास 10-11 सुमारास आली आहे, पण मला चाळीसगावचा बैल बाजार असल्या कारणाने माझं देखील लक्षात राहिलं नाही गाडी येते असं. आज त्यांनी मला फोन केला होता, पण माझा मोबाईल फ्लाईट मोडवर असल्या कारणाने मी शूटिंगमध्ये होतो, म्हणून तुम्हाला तो उतरवताना तो व्हिडिओ नाही दाखवू शकलो. पण मग आता तुम्हाला दाखवतोय बघा, क्वालिटी एक नंबर आलेली, बाकी काही असो. बघा मित्रांनो, ह्या पण पाठी मित्रांनो, पहिल्या वेताच्या पाठी बघा. इकडे कसा करू थोडं बघा, पहिल्या वेताच्या पाठी बघा मित्रांनो. पहिल्या वेतामध्ये तुम्हाला आता कासवरनं पण दाखवतो, पहिल्या वेत आहे की नाही तुम्हाला लगेच लक्षात येईल तुमच्यावाला. बघू द्या काशी वगैरे. हे बघा मित्रांनो, काशी एकदम चिपकले आहे. पहिल्या वेताचे सड आहेत, सड पारंब्या तुमच्या लक्षात येऊन जाईल बघा. फक्त पहिल्या पहिल्या वेताच्या मित्रांनो, इकडची दुसऱ्यामध्ये, इकडची पहिल्यामध्ये बघा. सोडा,
हे मी पहिले येऊन द्या.
या पण बघा पहिल्या दुसऱ्यामध्ये मित्रांनो बघा, पहिल्या पहिल्यामध्ये वाटतं दोघी. बघा मित्रांनो, पहिल्या वेतामध्ये क्वालिटी बघा मित्रांनो. जेवढी उशीर लावतो शेळी तेवढी पुढे बच्चांचं प्रमाण देखील चांगलं होत असतं. बघा काशी बघा, पहिल्या पहिल्या वेतामध्ये मित्रांनो दोघी पाठी आहेत
दोन्ही पाडा सुपर पहिलं जापेचे.
मित्रांनो. पहिल्या वेतामध्ये असले म्हणजे तरी ह्या शेळींनी 4 तास केले असतील मित्रांनो, कारण की ते लोक लावता उशिरा, जेणेकरून माप मोठं व्हावं म्हणून. हे आपण बघा, हो बरोबर, सोडा.
कलर मध्ये
बघा मित्रांनो काशी बघा. त्याच्यानंतर हा बघा कलरचा थोडा तांबडी बघा, एक नंबर क्वालिटी मित्रांनो. तांबडी पण ओरिजिनल काठेवाडी असते मित्रांनो तांबडी पण. तिकडची बाल्ल्या कलरमध्ये येते एक बघा तांबडी, एक नंबर क्वालिटी मित्रांनो तांबडीची बघा. ही पण बघा बाल्ल्या कलरमध्ये मित्रांनो. या घरासाठी जर घेतला शोक म्हणीन तर एक नंबर कामाच्या बघा वस्तू आहे जोडा,
हॅलो, दुसरे ते पहिले मध्ये खबरी.
क्या बात आहे. बरोबर. आणि गाडीमध्ये किती शेळ्या होत्या आपल्या?
50.
50 शेळ्या टोटल फक्त
हो, टोटल 50 आणि 15 मेंढ्या आहेत.
15 मिनिटाचा. आता गाबणी किती? 25 का मग?
25 ग्राम ना होत्या, 25 दुधाचे होत्या.
25 दुधाच्या
मेंढ्या त्याच्यामध्ये 9 जनलेल्या आहेत, 9 पिले तिला एक एक.
एक एक 6 गाबण्यात.
6 गाबण्या आहेत.
बरं ठीक आहे.
काय दादा,
हे बघा मित्रांनो दुधाच्या शेळ्या, बरोबर.
त्या म्हशी द्या.
हे बघा मित्रांनो क्वालिटी दुधाची बघा. या अशा शेळ्या दूध काढता मित्रांनो. या बघा, हे बघा मित्रांनो, ही बघा क्वालिटी बघा, बघा ही क्वालिटी
बघा ते
बघा मित्रांनो दुधा शेळ्या या बघा, ही बघा क्वालिटी.
बघ.
ही बघा इकडे, या बघा,
बघा
बघा मित्रांनो शेळ्या, ही बघा क्वालिटी. इकडे बघा मित्रांनो क्वालिटी पहिल्या वेतामध्ये फक्त बघा, पहिल्या वेताची क्वालिटी ही पण बघा.
पहिल्या येतात. ही पण पहिल्याच येतात.
बरोबर मित्रांनो, थकव्याचं दूध आहे, अजून बच्चे वगैरे पाजले शेळीचे जे बच्चे आहेत त्यांना देखील पाजले, कारण की गाडी 10-11 वाजता आली, एवढं कालपासून गाडी भरलेली, तर बच्चांना भुके ठेवतोय.
ही पण पहिल्याच येतात. हे बघा, पहिल्या येताची वाट.
बघा पहिल्या त्याची बच्चांना भुके ठेवता येणार नाही, तर बच्चे देखील पाजलेले है ना. आता तुम्ही चेहरापट्टी वगैरे बघा शेळींच्या, हे बघा शेळींचे चेहरे, शिंगडी वगैरे, चेहरापट्टी सगळ्या गोष्टी. हे बघा पाट आहे मित्रांनो पहिल्या हातामध्ये, 4 दात आहे.
चार दात पाट आता. हो, बघा क्वालिटी.
सोडा, हे बघा, सोडा इकडं. हे बघा मित्रांनो क्वालिटी वगैरे दुधाची. मित्रांनो हा काय बाजार नाही तुंबवायला, बाजारामध्ये तुंबवला आता शेळ्या. आता हा गाडीमध्ये शेळ्या आल्या तर त्याच्यानंतर आता थकव्याचं दूध किती असणार आहे, असणार बी तर. आणि बरेच लोक म्हणतात तुंबवलेलं असतात, आता शेळीला दूध राहील तर शेळी तुंबवेल ना, नसेल तर तुम्ही कितीही तुंबवलं तर तिला काय तुंबवणार आहे ती, तिच्या जर तिला दुधाची जी कॅपॅसिटी जास्त असेल तर तीच तुंबवू शकते, ज्या दूध नाही ती काय तुंबवणार आहे ना. हे बघा सोडा, हे बघा चालता येत नाही मित्रांनो. त्या थकव्याचं दूध आहे मित्रांनो. गाडीमध्ये रात्रभर शेळ्या उभ्या होत्या रात्रभर, त्याच्यानंतर आता दिवसाभर पोटात काही नाही. एक दिवस अगोदर लोकल केली जाते. अजून 2 दिवसानंतर मित्रांनो शेळ्या बघासारख्या असतात. बघा क्वालिटी शेळींची,
किती लप लागले त्याच्यावरून आपल्याला अंदाज येतोय.
बरोबर पूर्ण चिप झाल्या माहिती पोटामध्ये. हे बघा कास, बरोबर इकडची, हे बघा मग क्वालिटी एक
पुन्हा तिकडच्या कासात बोर्ड आहे.
क्वालिटी मित्रांनो. यांना सगळींना बच्चे आहे का?
बच्चे कमी आकार, बच्चे कमी
बच्चे कमीत का? बरं, किती बच्चे आहेत तरी?
काय घेते आम्हाला, बच्चे कमी आले.
10 एक बच्चे का फक्त? बरं मित्रांनो बच्चे कमी आले तिकडनंच, बच्चे यांनी फक्त शेळ्या दिल्या त्या लोकांनी. बच्चे काहींना बच्चे काहींना बच्चे नाही आहेत. 10 एक बच्चे आले फक्त पहिल्या पहिल्या त्याच्या पाठी.
पहिला पहिला त्याच्या पाठी.
हा बघा मित्रांनो काशी वगैरे.
बघा मित्रांनो ही क्वालिटी, जोडा बघा, खाली कासी बघा, बघा शेळींच्या कासी खाली.
पहिला पहिला पाटा.
मित्रांनो त्यांना दूध आहे म्हणून काशीमध्ये एवढं दूध दिसणार आहे. हे बघा शिंगड्या, चेहरापट्टी बघा, माप एक नंबर क्वालिटी बघा. बघा कास, हे पण बघा बरोबर. मित्रांनो ज्यावेळेस शेळी जनते तेव्हा तिच्या पोटात पावर कमी दाखवते, पण खाली पावर जबरदस्त दाखवत असते. गाभण शेळी ही पोटात पावर दाखवते आणि खाली पावर कमी दाखवते, पण जनल्यानंतर शेळीचं खाली दूध जबरदस्त दिसते. बघा ही पण क्वालिटी, जनल्यानंतर पोट खाली होऊन जातं शेळीचं. दोन बच्चे असतात गाभण काळामध्ये.
त्यांना गेलं पाटा नेमकी ठेवून घेतले.
पाटा त्यांनी ठेवून घेतल्या का?
हा, ते आज मग पाटा कमी ठेवला असल्यामुळे आम्हाला बच्चे कमी मिळाले पाहिजे.
बरं, या बघा, बघा काशी बघा मित्रांनो.
ते नरम तुला घ्या का.
बरोबर,
दुसरे दाबे पाटा.
या बघा मित्रांनो, दुसऱ्या दुसऱ्या हातामध्ये बघा, बघा खाली काशी बघा मित्रांनो, चालता येणार नाही अशा काशी बघा, पायामध्ये बघा काशी बघा, शिंगडी, चेहरापट्टी, माप बघा, उंच पूर्ण माप.
शिंगडी.
हे बघा आकाशाचा हरणं,
या आपण बघा पहिल्या दुसऱ्यामध्ये मित्रांनो,
कान शिंगडे सारखे एकदम.
सारखे बच्चा कानामध्ये एका घरच्या वाटतं.
हो,
बरोबर,
एकदम कचरा पाठी पा.
हो ना हो ना. हे बघा मित्रांनो, बघा पुरा हरणीत बघा, लांबापणा बघा पाठीचा. हे बघा कलर, कलर मध्ये दोघी बघा, खाली पावर बघा मित्रांनो पाठींचा बघा.
हे बघा कलर मध्ये
सोळा या आपण बघा बरोबर. सोळा
अण्णा.
मित्रांनो बघा मेंढींची क्वालिटी बघा तुम्ही बघा.
टोटल 15 मेंढ्या आहेत, 15 पैकी 9 जनलेल्या आहेत आणि 9 खाली बघा असे बच्चे तुम्हाला बघायला भेटेल. कोकरू बघा, कोकरू चांगले बच्चे 9च्या 9 खाली. बाकी हां, एक बच्चा घरी का?
काही जण गरीब असतो. हो.
हे बघा असे मोठे कोकरू मित्रांनो, कोकरूला लांब आले. मेंढ्या बघा तुम्ही. हे बघा व्हाईट बच्चा बघा, केवढं भारी बच्चा व्हाईट.
घ्यायचे.
हां, एक एक चालल्या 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 तिकडे बकरीमध्ये असं वाटतं त्यांना. हे बघा मित्रांनो, व्हाईट बच्चे बघा केवढं भारी बघा, एकदम सोजतच्या बच्चांवाले बच्चे मित्रांनो, एकदम व्हाईट गुलाबी स्किन, शेपीला लांब येतात यांच्यावाले. हे बघा एक कलरमध्ये,
हे बघ, 200 रुपये दूध मोकळ पाचशे मिळणार.
हे बघा हे बघा केवढं मोठं मेंढर दूध पाचते मित्रांनो. बघा तुम्ही, बघा मेंढा केवढं लांब आहे, कलर काय भारी चॉकलेटी कलरमध्ये एकदम. ते चॉकलेटमध्ये हे बघा, हे चॉकलेटमध्ये बघा केवढे मोठे मोठे मेंढर आहे. हे काळा बघा केवढा भारी कलर काळाचा, व्हाईटचे कलर सगळे मित्रांनो कलर एक नंबर आलेले आहेत. बघा क्वालिटी.
काल जळले किलो घरी.
ही काल जनली का?
हा हो हो,
हिचं पिल्लं घरी. बरं किती? हे बघा मित्रांनो, काल जनली, हिचं बच्चं घरी आहे.
काल जळले.